सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. घरावर जप्ती आल्याचा बनाव करत उसने घेतलेले पैसे परत देण्यासाठी टाळाटाळ करणाऱ्या चौघा जणांवर कोडोली पोलिसात गुन्हा दाखल झालाय. या चौघांपैकी दोघांना कोडोली पोलिसांनी ताब्यात घेतलंय. Panhala तालुक्यातील कोडोली इथल्या चंद्रकांत यादव महापुरे यांची कागल तालुक्यातील बोरवडे इथल्या सुनील नरहरी बलुगडे यांच्याशी ओळख झाली. ओळखीचा फायदा घेत सुनील नरहरी बलुगडे, त्यांचे चिरंजीव वैभव बलुगडे, कन्या पूजा आणि प्राजक्ता बलुगडे यांनी चंद्रकांत महापुरे यांना आम्ही आर्थिक अडचणीत आहोत, आमच्या घरावर बँकेनं जप्ती आणली आहे, ती थांबवण्यासाठी आम्हाला आर्थिक मदत करा अशी विनवणी केली आणि बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दोन लाख रुपये घेतले. ते दोन लाख रुपये सुनील बलुगडे यांच्या खात्यावर ऑनलाईन पद्धतीनं पाठवण्यात आले होते. त्यानंतर सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पन्नास हजार रुपये, सात एप्रिलला पन्नास हजार आणि नऊ ऑगस्टला पन्नास हजार असे साडेतीन लाख रुपये बलुगडे कुटुंबियांनी महापुरे यांच्याकडून घेतले आणि त्यांना त्याच्या मोबदल्यात दोन चेक सह्या करून दिले. महापुरे यांनी पैशाचा तगादा लावल्यावर बलुगडे कुटुंबियांनी वेळोवेळी मुदत मागून घेत बँकेत चेक न भरण्याची विनंती केली. अखेर चंद्रकांत महापुरे यांना आपले पैसे देण्यासाठी संबंधित लोक टाळाटाळ करत असल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला असून या चौघांपैकी सुनील बलुगडे आणि वैभव बलुगडे या दोघांना कोडोली पोलिसांनी ताब्यात घेतलंय.